ओबीसी नेते आणि राज्य सरकारसोबतची बैठक फिसकटली आहे. त्यामुळे कुणबी जात प्रमाणपत्रासाठी काढलेला GR रद्द करावा या मागणीसाठी ओबीसी समाजानं आक्रमक पावलं उचलली आहेत. राज्य सरकारच्या विरोधात 10 ऑक्टोबरला सकल ओबीसी समाजाचा मोर्चा काढण्याचा निर्धार व्यक्त केलाय. बघूयात याबाबतचा हा रिपोर्ट.
मराठा आरक्षणाच्या हैदराबाद गॅजेटियरच्या GR विरोधात ओबीसी संघटना मैदानामध्ये उतरल्यात. मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीमध्ये आक्रमक भूमिका घेत राज्य सरकारला 7 दिवसांचा अल्टिमेटम देण्यात आलाय. GR रद्द न केल्यास सकल ओबीसी समाजाचा मोर्चा 10 ऑक्टोबरला निघणार अशी ठाम भूमिका घेण्यात आली आहे. 2 सप्टेंबर रोजी सरकारनं काढलेला शासन निर्णय ओबीसीला धक्का लावणार आहे. हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा शासन निर्णय रद्द करावा. 2014 पासून दिलेल्या जात प्रमाणपत्र आणि जात पडताळणी प्रमाणपत्रांची श्वेतपत्रिका काढावी.
आमचे ससाने जे ॲडव्होकेट आहेत त्यांनी मुद्देसूद अभ्यासपूर्वक तिथे मांडणी केली आणि आम्ही सांगितलं की 2 सप्टेंबरचा GR रद्द करा. सर्व सकल ओबीसी महामोर्चानी ठरवलं आहे की 10 ऑक्टोबरचा मोर्चा काढायचा. जर काही मुख्यमंत्र्यांना आणि सरकारला विशेष करून जर वाटत असेल तर त्यांनी तो सकारात्मक निर्णय घ्यावा. 10 ऑक्टोबर पर्यंत मुदत आहे.
कोणाचं होत नसतो, कोणाच्या बापाची पेंडी कधी रद्द होणं कोणाला होत असतो का? त्याच्या म्हणण्यावर चालत असतो का कायदा? त्याच्या म्हणण्यावर थोडं सरकार चालत असतं. याला 94चं आरक्षण घेतलं, 16% मराठ्याचं फुकट बोगस आरक्षण खायला भेटलं यांना. त्यांना आत्ताशी कळायला लागलं. आता आपण जे रद्द करायला लागलं म्हणल्यावर मराठ्याचा जे रद्द करा म्हणा लागल्यापासून मराठ्यांनी सुद्धा 16% आरक्षण, 2% आरक्षण आणि 150 175 जाती बोगस घातले त्यात काढा म्हणतात. हे त्यांच्या ध्यानात आलं. आता मात्र फाईट होणार आहे. मराठीसुद्धा आता बोगस जाती घातलेल्या बाहेर काढणार आहेत आणि ते निघात्यात, हे त्यांच्या लक्षात आलं आहे आता.
मी पण मागणी केली आणि पंकजाताईंनी सुद्धा मागणी केली की 2014 पासून मराठ्यांना किती ओबीसी प्रमाणपत्र दिलेत, कुणबी प्रमाणपत्र दिलेत, त्याची श्वेतपत्रिका काढा, ही सुद्धा मागणी केली. इतर मागण्या भरपूर होत्या, पण आम्ही त्या मागण्यांवर जोर नव्हता, कारण आमच्या हक्काचं संरक्षण पहिले करणं हे आमचं काम होतं.
पूर्वीचे कागदपत्र, पूर्वीचे डॉक्युमेंट आहेत, पूर्वीचा लेखाजोखा आहे, दस्तावेज पूर्वीचा आहे. हां, ते सगळ्या काही सांगन आणि तुम्ही ऐकणार म्हणजे काय फुकट समजता काही? काय संबंध आहे खाडाखोडला? हां, यांनी 16% मग आम्ही सांगतो चल, त्यांनी सांगितलं ना खाडाखोड केली आणि चल मुख्यमंत्र्याला आम्ही सांगतो 16% घेतलेलं आरक्षण खाडाखोड करून बोगस घेतलेलं कर रद्द, चल कर रद्द ते 16% आरक्षण दिलेलं 1994 GR पूर्वीचा दस्तावेज आहे, ते पूर्वीचं लिहिलेलं आहे.
पूर्वीचा दस्तावेज पूर्वीचं लिहिलेलं आणि त्याला खाडाखोड केला म्हणता का? काहीतरी म्हणायचं आणि समाजाचं वाटोळं करायचं. अजिबात सहन नाही करून घेणार मी. एक बी प्रमाणपत्र रद्द नाही झालं पाहिजे, एक बी.
मराठा आरक्षणाच्या हैदराबाद गॅजेटवरून ओबीसी समाजात संतापाची लाट आहे. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ओबीसी नेत्यांची बैठक पार पडली. या दरम्यान मंत्री छगन भुजबळ यांनी चांगलीच आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. विधी व न्याय विभागाची परवानगी न घेता हैदराबाद गॅजेट संदर्भात शासन निर्णय कसा काढला? अनेक ठिकाणी बनावट कुणबी दाखले दिले जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. काही खोटे दाखले दिल्याचे पुरावे भुजबळांनी बैठकीमध्ये दिले. मराठा आरक्षणाबाबत काढलेला GR रद्द करण्याची जोरदार मागणी करण्यात आली.
सरसकट कुठल्याही पद्धतीचं GRचं त्या ठिकाणी फायदा घेऊ नये आणि GRचा फायदा घेऊन खोटे प्रमाणपत्र इश्यू होऊ नये, ओबीसीचे कुणबी प्रमाणपत्र इश्यू होऊ नये किंवा खोडतोड केल्याचे दाखले माननीय भुजबळ साहेबांनी बैठकीत मांडले. त्याबद्दलही संबंधित अधिकाऱ्यांनी जर खोटे प्रमाणपत्र दिले किंवा एखाद्याने खोटी दाखले तयार केले किंवा खोडतोड करून दाखले तयार केले त्यावर कारवाई व्हावी अशी मागणी होती. चुकीच्या अर्थाने कोणी प्रमाणपत्र त्या ठिकाणी काढलं तर त्या अधिकाऱ्यावरही कारवाई होईल आणि ज्यांनी खोटं प्रमाणपत्र तयार केलं त्यांच्यावरही कारवाई होईल.
हा देवेंद्र फडणवीसला मुंडक्यावर टाकायचं आहे त्याला, त्याला त्या बावनकुळे देवेंद्र फडणवीसला मुंडक्यावर टाकणार आहे. त्यासाठी त्याचे ते प्रयोग चालू आहेत. मराठ्याचे नेत्याचे मागं लागला बावनकुळे, आता मी सुद्धा त्या नेत्याच्या मागं लागायला सुरुवात करणार आहे. एकदा आता जरा नीट झालो मी यांच्या भ्रष्टाचार बाहेर काढतो. तू केव्हा आलेला आहे तुला माहिती आहे का म्हणा आरक्षणात? हां, सगळ्यात आधी तू बाहेर निघतो म्हणा, मग ध्यानात ठेवी. तू आम्हाला म्हणतो ना, सगळ्यात आधी आरक्षणातून तू बाहेर निघतो. बघ वाचून एकदा बघ, आपला सल्ला घेऊन बघ बावनकुळे साहेब, सगळ्यात आधी तू निघतोय बाहेर, बघ निघतो का नाही, वाचून बघ एकदा.
मुख्यमंत्र्यांनी बोलावलेल्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर ओबीसी नेत्यांमध्ये फूट पडल्याचं दिसून आलंय. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडेंना निमंत्रित केल्यावरून सकल ओबीसी महामोर्चासह ओबीसी नेत्यांनी बैठकीवर बहिष्कार टाकण्याची घोषणा केली होती. अखेर तायवाडे यांना बैठकीतून वगळल्यानंतर सकल ओबीसी महामोर्चानं बैठकीमध्ये सहभाग नोंदवला.
कायदा मोठा असतो, GR मोठा राहत नाही. आणि म्हणून कायद्यातल्याच तरतुदीचा वापर करून एक दोन शब्द इकडे तिकडे करून हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामुळे सरसकट प्रत्येक मराठा व्यक्तीला कुणबीची प्रमाणपत्र द्या अशा प्रकारची तरतूद त्या GR मध्ये नाही. किंवा सर्व मराठे कुणबी आहेत, त्याच्यामुळे सर्वांना कुणब्यांचे प्रमाणपत्र द्या, अशा प्रकारचा सुद्धा उल्लेख त्या शासन निर्णयामध्ये नाही आहे.
जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं मराठा आरक्षणाबाबत हैदराबाद गॅजेटियर लागू केलाय. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडतील त्यांना कुणबी सर्टिफिकेट दिलं जाणार आहे. मात्र या विरोधात ओबीसी समाजानं दंड थोपटले असून 10 ऑक्टोबरला मोर्चा काढण्याचा निर्धार केलाय. त्यामुळे आता मराठा आणि ओबीसी आरक्षण वादात राज्य सरकारची चांगलीच कोंडी होणार हे नक्की. नागपूरहून जितेंद्र शिंगाडेसह संदीप राजगोळकर, pudhari news, मुंबई.